आज आपण किलोच्या प्रमाणामध्ये आणि वाटीच्या अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला अर्धा किलो रवा लाडूची रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी अर्धा किलो रवा घेतलेला आहे. तर अर्धा किलो रवा हा वजनी झालेला आहे. त्यानंतर मी तुम्हाला वाटीचं प्रमाण दाखवते. तर चला इथे मी वाटीने रवा मोजून घेते. वाटीच्या प्रमाणे मोजून हा रवा तीन वाट्या रवा वरती एक चमचाभर रवा घेतलेला आहे. तर या ठिकाणी आपला बारीक रव्याचा वापर करायचा आहे. जो एकदम झिरो नंबरचा रवा असतो ना, तो रवा आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. तर त्यानंतर इथे बघा अर्धा किलो रव्यासाठी आपल्याला पावशेर साखर घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये साखर घालायची आहे आणि आपल्याला मिक्सरमधनं पिठी साखर तयार करून घ्यायची आहे. इथे मी घरीच पिठी साखर तयार केलेली आहे. बाहेरची आपण ज्यावेळेस पिठी साखर वापरतो त्यावेळेस खूप त्याच्यामध्ये मोठ्या मोठ्या गाठी असतात, त्यामुळे शक्यतो घरी केलेलीच पिठी साखर वापरावी. तर एक वाटी साखर, त्यानंतर इथे मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. इथे मी आधी थोडंसं तूप घालणार आहे. रवा भाजताना आपल्याला जाड कढईचा वापर करायचा आहे. तूप घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे आणि छान असा बदामी रंग येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना आपल्याला बारीक गॅसच ठेवायचा आहे, खूप जास्त मोठ्या गॅसवर रवा भाजायचा नाहीये. रवा भाजताना खूप जास्त घाई करायची नाही, म्हणजे रवा अगदी छान भाजला जातो. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब नवीन यूट्यूबरसाठी उमेद देऊन जातं. तर चला इथे मी छान असा रवा भाजून घेते. रवा भाजत असताना त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं तूप घालायचं आहे आणि रवा भाजून घ्यायचा आहे. रवा भाजण्यासाठी जाड कढई आणि मोठ्या कढईचा वापर करायचा आहे, म्हणजे रवा अगदी व्यवस्थित आपल्याला हलवता येतो आणि छान असा रवा भाजला जातो. तर इथे पाहू शकता तुम्ही रव्याचा रंग अगदी बदललेला आहे आणि छान असा रवा भाजलेला आहे. इथे मला रवा भाजण्यासाठी चौदा मिनिटं लागलेले आहेत, कारण मी बारीक गॅसवरच रवा छान असा भाजून घेतलेला आहे.
रवा भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला जी मिक्सरला आपण पिठी साखर तयार करून घेतली होती ती आपल्याला पिठी साखर घालायची आहे आणि परत एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आज आपण पाक न करता रवा लाडू करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला रवा लाडूची रेसिपी दाखवलेली आहे. तुम्हाला जर ही पद्धत आवडली असेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर पिठी साखर घातली, छान अगदी व्यवस्थित मिक्स केलं की त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिटासाठी त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. रवा लाडू करायला अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला दाखवलेली आहे. फक्त रवा भाजण्यासाठी खूप वेळ लागतो, नाही तर अगदी झटपट हे लाडू तयार होतात. दहा मिनिटं झाल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्यामध्ये आपण पिठी साखर तयार केली होती तेच भांडं या ठिकाणी मी वापरलेलं आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडा थोडा रवा घालायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं तूप घालून आपल्याला मिक्सरलाही फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने रव्याचे लाडू केले ना तर अगदी महिनाभर मऊ लुसलुशीत राहतात आणि खाल्ल्याबरोबर तोंडात अगदी लगेच विरघळतात. असे छान हे लाडू तयार होतात. तर इथे पाहू शकता मी मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर एका ताटामध्ये काढून घेते. तर आपल्याला मोठ्या ताटाचा वापर करायचा आहे. तर अशाच पद्धतीने मिक्सरमध्ये सगळा हा रवा वाटून घेते. त्यावरती आपल्याला थोडं थोडं तूप घालायचं आणि मिक्सरमधनं आपल्याला हा रवा बारीक वाटून घ्यायचा आहे. आपल्या चॅनलवर छान छान रेसिपी मी दिवाळीच्या फराळच्या अपलोड करणार आहे. तर कोणी अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही मी सगळा रवा मिक्सरला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला छान असे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दीड चमचा विलायची पावडर घालायची आहे. विलायची पावडर घातल्यानंतर परत आपल्याला एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. रव्याच्या लाडूमध्ये तुपाचं योग्य प्रमाण घातलं की लाडू अगदी छान मऊ लुसलुशीत होतात आणि महिनाभरसुद्धा अगदी आरामात टिकतात. हाताने मिक्स करायचं आणि आपल्याला आधी पाहायचं की ह्याचा लाडू तयार होतो का. जर लाडू तयार होत नसेल तर त्यामध्ये आपल्याला परत थोडंसं तूप घालायचं आणि छान असं आपल्याला हे एकसारखं करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबातसुद्धा दुधाचा वापर करायचा नाही आहे, कारण लाडूला लगेच वास येतो, त्यामुळे आपण या ठिकाणी दूध वापरणार नाही. त्यामुळे आपल्याला परत इथे तूप घालायचं आहे आणि परत हाताने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला छान असे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता मी परत तूप घातलेलं आहे आणि छान असे मिक्स करून घेते. आपल्या चॅनलवर मी शंकरपाळीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. शंकरपाळी लाटण्याची सुद्धा मी तुम्हाला योग्य पद्धत दाखवलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल ना तर प्लीज एकदा नक्की जाऊन पहा. अगदी बिस्किटासारखी खुसखुशी शंकरपाळीची रेसिपी दाखवलेली आहे. तूप घातल्यानंतर इथे मी छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मुठीमध्ये जेवढा रवा बसेल तेवढा रवा आपल्याला घ्यायचा आहे आणि छान असा लाडू आपल्याला बनवून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता तुम्ही मस्त आपला लाडू तयार झालेला आहे.
रंगसुद्धा लाडूला खूप सुंदर आलेला आहे, पाहू शकता इथे. लाडू तयार झाल्यानंतर त्यावरती आपल्याला मनुका लावायचा आहे. तुम्ही काजू किंवा बदाम किंवा पिस्तासुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. तुम्हाला जर लाडूवरती लावायचा नसेल तर तुम्ही रव्यामध्ये सुद्धा मिक्स करून हे लाडू तयार करू शकता. पण या ठिकाणी मी वरती मनुका लावलेला आहे, म्हणजे लाडू अगदी छान दिसतात. तर मनुका लावल्यानंतर पाहू शकता किती लाडू छान असा दिसतोय. तर त्यानंतर आपल्याला एका ताटामध्ये ठेवायचा आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला सगळे लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळे लाडू तयार करून घेतलेले आहेत. तर या ठिकाणी काही लाडू छोटे किंवा काही लाडू मोठे झालेले आहेत, कारण मला माझ्या मुलांनी मदत केली होती लाडू करताना. तुम्ही जर एकट्याने लाडू केले तर अगदी एकसारखे लाडू तयार होतात. दिवाळीचं फराळ बनवताना मुलांची मध्ये लुडबुड असते आणि मुलं खूप आवडीने करतात, त्यामुळे माझ्या मुलांनी सुद्धा मला मदत केलेली आहे आणि छान असे त्यांनी सुद्धा लाडू इथे छान केलेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तुम्ही सुद्धा फराळ करताना तुमच्या घरची मुलं असेच करतात का? करत असतील ना तर मला लगेच कमेंट करून सांगा. माझा मुलगा अगदी आवडीने मला मदत करतो दिवाळीचं फराळ करताना. तर इथे पाहू शकता मस्त आपले रव्याचे लाडू तयार झालेले आहे. लाडूंना रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. पाहताच क्षणी खावेसे वाटणारे हे रवा लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खरंच मनापासून आवडला असेल. आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.